वेट लॉस कमी करण्यासाठी काय उपाय करता येईल असे ज्यावेळेला प्रश्न समोरचा रुग्ण विचारतो त्यावेळेला त्यांच्या प्रश्नांचा रोग असा असतो की मी भात सेवन करू की नको करू. म्हणजे भात सेवन केला तर माझं वजन भरपूर प्रमाणात वाढेल असं बऱ्याच लोकांना वाटतं आणि ते काही अंशी खरंसुद्धा आहे. आता वेट लॉस करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी तुम्ही भात अशा पद्धतीने जर सेवन करताय तर तुमचं वजन झटपट कमी होण्याची शक्यताही जास्त आहे. साधारणतः आजकाल आपण बघा, एखादा कार्यक्रम असेल किंवा आता बघा गाव पातळीवरती जर तुम्ही प्रेक्षक असाल तर तुमच्या लक्षात येऊन जाईल, आजकाल बऱ्याच माता भगिनी ह्या कुकरमध्ये भात सेवन म्हणजे करतात आणि कुकरचा भात हा आपल्या सर्व लोकांना माहीत आहे की गिजगा होतो, म्हणजे थोडासा मोकळा शक्यतो होण्याचं प्रमाण कमी असतं. हा गिजगा भात आपण जास्त सेवन करू शकत नाही, परंतु तुम्ही कुठल्या कार्यक्रमात रामनवमी, हनुमान जयंती किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आपण गेल्यानंतर भरपूर प्रमाणात भात आपण खाऊ शकतो, परंतु घरातील भात आपण हा खाऊ शकत नाही, कारण हा भात गिजगा असतो, तो फाजील कफ वाढवतो, फाजील मेदोवृत्ती वाढवतो. तर ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी. फाजील कफ निर्माण करत असल्यामुळं आपण तो भात सेवन करत नाही. आता भात तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल, आजही कोकण पट्ट्यातील विशेषतः रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे काही व्यक्ती आहेत, जे काही माता आहेत, जे काही भगिनी आहेत, जे काही आजी आजोबा आहेत, हे सडसडीत आहेत, सडसडीत बांध्याचे आहेत. त्यामागची कारणमीमांसा आपण ज्यावेळेला पाहतो त्यावेळेला ते जे काही भात सेवन करतात हे भात कुकरमध्ये करत नाहीत, हे भात टोपशीमध्ये करतात. नंबर एक. नंबर दोन, भात करताना पेज जी असते ती पेज काढली जाते, नंबर दोन. नंबर तीन, भात करताना तो तुपामध्ये थोडासा परतला जातो, त्यामुळं भात हा हलका होतो. नंबर चार, भात हा कणग्यामध्ये साचवलेला जुना भात असतो, नवीन भात नसतो. नवीन भात हा पचायला जड असतो, नवीन भात हा पचायला कफकर असतो, नवीन भात हा फाजील मेद वाढवत असतो. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी. आणि जो का जुना भात असतो हा जुना भात हा हलका असतो, सुपाच्य असतो, तुमचे फाजील कफ वाढत नाही, फाजील मेद वाढत नाही. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी, या गोष्टी जाणून घ्याव्यात. भाताबरोबरती पूर्वीच्या काळी मेथकूट खाण्याची पद्धत होती. आता लोक भात शिळासुद्धा खातात, कुकरचा भात करतात, त्यामुळं त्यांचे बऱ्याचशा विकृत्या वाढलेल्या आहेत. वजनंसुद्धा वाढण्यामागं हे झपाट्यानं हे कारण आहे, हे तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल. ताणतणाव घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, वेळेवर जेवण करा, बाहेरचं खाऊ नका. एवढं जर चार सूत्री जरी पाळल्या तर तुमचं आरोग्य चांगलं होऊन जाईल, तुम्हाला शक्यतो कुठला आजार होणार नाही. ही गोष्ट आपण विसरत चाललेलो आहे. तर भाताच्या तुम्ही भात सांगितलेल्या पद्धतीने खाताय तर तुमचं वजन वाढणार नाही, ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी. भात खाताना तुम्ही एक चटणी तुम्हाला सांगतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. बऱ्याच गोष्टी असतात बघा, बऱ्याच लोकांना आलं अद्रक म्हणजे अद्रक बारीक करायचं, ओली हळद ही बारीक करायची, पुदिना आपल्या सर्व लोकांना आता नवीन लोक जुडू जुडू म्हणजे नवीन लोक येत आहेत तर त्या सर्व लोकांना एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही वेट लॉस कमी करण्यासाठी भात तुम्ही अशा पद्धतीने सेवन करा, असा हा लाईव्ह सेशनचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओचा विषय आहे. तर बऱ्याच लोकांना मी सांगत असतो की भात करताना तुम्ही तो कुकरमध्ये करू नका. कुकरमधला भात हा गिजगा होतो, कुकरमधला भात हा तुमचं फाजील कफ वाढवतो, कुकरमधला भात हा तुमची मेदवृद्धी वाढण्यास कारणीभूत ठरत असतो. कुकरमधला भाताचं पाणी हे शोषलं जातं आणि आपण जे काही टोपशीतला भात तयार करतो तो पाणी हे भात हा मोकळा होऊन आपण पेजे स्वरूपी तो बाहेर काढत असतो, त्यामुळे सुपाच्य प्रमाण हे जास्त असतं. भात करताना तो थोडं तुपावरती अगोदर परतावा, ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी. भात हा जुना वापरावा ही सुद्धा गोष्ट आपण लक्षात घ्यावी. तर या गोष्टी असतात, या गोष्टींचं वर्णन आयुर्वेदामध्ये छान पद्धतीने केलं आहे. अद्रक घ्या, आलं घ्या, पुदिना घ्या, ओली हळद घ्या, ओलं खोबरं घ्या, थोडं लसूण टाकून मिक्सरला बारीक करून जर तुम्ही चटणी स्वरूपात आहारामध्ये सेवन करताय तर तुमचं जे काही मेटाबॉलिक सिस्टीम आहे, तुमची पाचन संस्था ही मजबूत व्हायला मदत होत असते. आणि एकदा पाचन संस्था मजबूत झाली तर वेगवेगळे आजार होत नाहीत. बरेचसे आजार पाचन संस्था कमजोर असल्यामुळे, पाचन संस्था थोडीशी वीक असल्यामुळे होत असते. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत जा, जेणेकरून तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग.